अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे 9 एप्रिल 2024. आज मराठी नवीन वर्ष. तर नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आजचा दिवस खूप चांगला आहेच, पण उद्याचा पण खूप खूप चांगला दिवस आहे. दिवाळी म्हणजे एक स्वामी सेवन करण्यासाठी एक मांदियाळीच आहे उद्या. तर जवळपास कुठे केंद्र असेल तर नक्की दर्शनाला तुम्ही तिथे जा. आणि तिथे काय होतं की महाराजांना नैवेद्य दाखवला जातो. तर प्रत्येक सेवेकरी ज्यांना माहिती असेल तर ते काय करतात, म्हणजे घरून यथाशक्ती पोळ्या, भाजी जे काही होईल तुम्हाला, भात किंवा खिचडी, शिरा जे तुम्हाला तिथे देता येईल ते तुम्ही द्यायचं 10:30च्या आरतीला, जेणेकरून सगळ्या डब्यांचा जो स्वयंपाक आहे समजा तो पूर्ण एकत्र केला जातो. भाज्या एकत्र केल्या जातात, पोळ्या एकत्र केल्या जातात, भात एकत्र केला जातो, ते पूर्ण त्याचा गोपाळकाला केला जातो आणि तो नैवेद्य महाराजांना 10:30च्या आरतीला दाखवला जातो आणि नंतर मग तो प्रसाद म्हणून आपल्याला दिला जातो. तर तुमच्या जवळपास केंद्र असेल तर तुम्ही पण नक्की तिथे तुम्हाला जे काही देता येईल ते तुम्ही द्या. कारण काय होईल की तुमच्यासुद्धा घरचं जे अन्न आहे ते महाराज खातील आणि तुम्हालासुद्धा महाराजांचा भरभरून आशीर्वाद मिळेल. कारण नैवेद्य काय होतं, केंद्रामध्ये आपण सहसा नैवेद्य आरती आपल्याला भेटते न भेटते, पण ही एक वर्षातून एक संधी आपल्याला नक्कीच येते की महाराज आपल्या घरचं अन्न जेवण करतात. तर नक्की तुम्ही केंद्रात द्या. त्याच्यानंतर उद्या आपल्याला महाराजांची नजर काढायची आहे. आपल्याला माहिती आहे की बघा, आपली नजर आपली आई म्हणजे आई मुलाची नजर कशी काढते, कारण त्याला दृष्ट होतात तेव्हा काढते. तर आपले महाराज म्हणजे ब्रह्मांड नायक आहेत. स्वामी प्रगट दिनानिमित्त पूर्ण सृष्टीचं ते रक्षण करत असतात. पण मग आपण जसं आपल्याला काही आपण आपली दगदग झाली, आपल्याला कशाचं ताण आला, काही झालं की आपण लगेच आपण किती थकतो, आपण लगेच बिमार पडतो. मग आपली आई असो, आपली आजी असो, आपली नजर काढत असते आपल्यावर, आपल्याला काय आपल्यावर ओवाळून टाकून आपली नजर काढून मग ती हे करते. कारण आपल्याला मग त्याने बरं वाटतं. काही जे आपल्या अंगातली जे काही थकान आहे किंवा जे बाहेरची निगेटिव्हिटी आहे, कोणाची नजर लागलेली असते तर ती आपली निघून जात असते. तसंच महाराजांचं पण असतं. महाराज पण एक जीव आहे. महाराजांनी सांगितलं आहे की मैं गया नहीं जिंदा हूँ, सदैव तुमच्या पाठीशी मी आहे. आणि महाराजांनी तसं पावलो पावली तसं दाखवून पण दिलेलं आहे. तसं त्यांनी आपल्याला की कसा मी तुमच्यासोबत राहिलेलो आहे. कारण खूप खूप लोकांना त्याचे अनुभव आलेले आहेत. महाराजांना खूप लोकांना त्यांची प्रचिती आणून दिली, दाखवून दिलेली आहे. तसंच महाराज पूर्ण सृष्टी चालवतात, तर मग ते किती थकत असतील. त्याच्यामुळं महाराजांची उद्या नजर काढायची आहे. तुमच्याकडे फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर तुम्ही महाराजांची नक्की नजर काढा. काही नाही, तुम्हाला साऱ्या सोपं एक आपण कसं आपल्या मुलांची नजर काढतो तसंच तुम्हाला काढायचं आहे. पांढरी मोहरी घ्या, पांढऱ्या मोहरीने नजर काढू शकता किंवा मिरचीनं, आपले पहिल्या कशा आजी वगैरे आपली नजर काढायची, मिरची आणि मीठ घ्यायच्या, त्याने नजर काढायच्या. किंवा घरातली आपली जी स्वयंपाकातली जी मोहरी असते, पांढरी मोहरी नसेल तर आपण स्वयंपाकात जी यूज करतो, 2-3 लाल मिरच्या घ्यायच्या, थोडंसं त्यात मीठ घ्यायचं आणि त्याच्यात थोडीशी मोहरी टाकायची, त्याने पण तुम्ही नजर काढायची. जर पांढरी मोहरी असेल तर पांढरी मोहरीने नजर काढा किंवा मोरपिसाने पण नजर काढू शकता. त्याच्यानंतर नुसते मिठाने पण नजर काढू शकता. नजर काढण्याचे बरेचसे प्रकार आहेत. आपण आपली आई किंवा आजी नुसते हे अशा साडीच्या किंवा नाटीच्या पदराने पण नजर काढती, तर तसं पण तुम्ही महाराजांची नजर काढू शकता. कारण महाराजांचा जो थकवा आहे, जो काही महाराजांना पण आपल्या नजर लागत असते, तर ती त्यांची नजर उतरावी, त्यांची जो थकवा आहे तो कमी व्हावा. महाराजांसाठी उद्या आपल्याला सेवा करायची आहे. जे आपण कारण सगळे स्वतःसाठी सेवा करता, पण उद्या महाराजांसाठी आपल्याला सेवा करायची आहे. महाराजांना सांगायचं, महाराज तुम्ही तुमची काळजी घ्या, तुमची तब्येत तुम्ही सांभाळा, कारण तुम्ही पूर्ण सृष्टी चालवतात. तुम्हाला किती टेन्शन असेल, किती म्हणजे आपण आपल्याला आपण फक्त आपलं घर सांभाळतो, आपले घरातले जे काही मेंबर आहेत त्यांचं आपण बघत असतो, पण महाराजांना पूर्ण सृष्टी, पूर्ण लोकांचं त्यांना बघावं लागतं. प्रत्येक केंद्रामध्ये आपण एक नारळ घेऊन जातो आणि आपले घरानं महाराजांना सांगत असतो. एका 10 रुपयाच्या किंवा 20 रुपयाच्या नारळामध्ये आपली पूर्ण भरपूर अशी लिस्ट असते, माझं हे करा, माझं अमकं करा, माझं टमकं करा. पण महाराज मग त्याच्यामध्ये किती लोक त्यांच्याकडे मागणं मागत असतील. महाराजांना बघा, विचार करा तुम्ही, किती टेन्शन असेल, तर किती थकत असतील ते. तर तुम्ही उद्या महाराजांची नजर काढा. काय नाही, आपण कसं सोऱ्या सोपं पांढरी मोहरी घ्यायची, त्याने नजर काढायची आणि नजर काढते वेळेस ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः हा पण मंत्र म्हणू शकता किंवा महाराजांचा पण मंत्र म्हणू शकता. तुमची मुलांची नजर कशी काढता सेम तशीच तुम्हाला नजर काढायची आहे. उद्याचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. जास्तीत जास्त महाराजांची सेवा करायची, महाराजांसाठी प्रार्थना करायची. आपण आपलं आपलं काही सरणार नाही, आपलं आपण माहिती आहे की आपलं आयुष्यभर आपलं घराने काही सरणार नाही, एक झालं की एक आपलं राहतं. पण उद्या फक्त महाराजांची सेवा करा. बघा महाराज तुमच्यासाठी किती धावून येतील, महाराज किती तुमचे कामं करतील. तुम्हाला तुमच्यावर कोणते संकट येणार नाही, तुमच्यावर कोणते दुःख येणार नाही. महाराजांकडे तुम्हाला काही मागणं मागायची गरज पडणार नाही. इतके महाराज पावलोपावली तुम्हाला साथ देतील याची प्रचिती तुम्हाला पण आली असेल, कधी ना कधीतरी आली असेलच. तर महाराजांना काहीच नको तुमचं. महाराजांना तुम्ही उद्या काय स्वयंपाक करता, महाराजांना कोणता नैवेद्य दाखवता, कोणते फुलं अर्पण करता किंवा काय सजावट करता, काही याच्याहून महाराजांना काहीच घेणं देणं नाही आहे. महाराजांच्या अंगावर वस्त्र पण नाही आहे, तुम्ही एवढं लक्षात घ्या. त्याच्यामुळं महाराजांना फक्त हवी असते ती सेवा. जितकी तुम्ही सेवा करता तितकं महाराज तुम्हाला साथ देतील, तितकं तुमच्या संकटापासून तुम्हाला दूर करतील. त्याच्यामुळं फक्त उद्याचा दिवस महाराजांसाठी द्यायचा, महाराजांसाठी सेवा करायची, महाराजांची नजर काढायची आणि अशाच प्रकारे तुम्ही महाराजांची उद्या नजर काढा. तर कधी काढायची नजर तुम्ही? सकाळी दुपारी आपण नजर काढत नाही, आपण संध्याकाळी नजर काढत, कारण सायंकाळच्या वेळेस आपण नजर काढत असतो, ती नजर तेव्हा उतरत असते. तर सायंकाळच्या वेळेसच तुम्हाला पूर्ण दिवस गेल्यावर सायंकाळच्या वेळेस दिवाबत्ती करायच्या टायमाला तुम्ही महाराजांची नजर काढायची आहे. घरात फोटो असो किंवा मूर्ती असो, दोन्हीची तुम्हाला नजर काढायची आहे. तर नक्की काढा. महाराज आपल्या घरातले एक सदस्य असतात, आपल्या घरातले एक सदस्य आहेत ते, आणि त्यांची आपल्या घरातल्या व्यक्तींची कशी आपण काळजी घेतो तशी त्यांची पण आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यांच्यासाठी पण सेवा करायची आहे, त्यांच्या तब्येतीसाठी आपल्याला सेवा करायची आहे. तर नक्की तुम्ही पण महाराजांची उद्या नजर काढा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.